पुणे-नाशिक राष्ट्रीय महामार्गावर गुरुवार दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी अपघात झाला आहे. या अपघातामध्ये महिंद्रा सुप्रो MH 17 BY 8672 हा भरधाव वेगात नाशिककडून पुण्याकडे जात असताना ड्रायव्हरचा गाडीवरील ताबा सुटला व महामार्गावर पलटी झाला. या अपघातात टेम्पो चालक सुदैवाने सुखरूप बचावला, पण रस्त्याच्या कडेला विश्रांतीसाठी बसलेले सखाराम क्षीरसागर वय 52 राहणार डोळासणे हे जखमी झाले आहेत. हा टेम्पो त्यांच्याजवळ जाऊन पलटी झाल्यामुळे सखाराम क्षीरसागर यांचा डावा हात फ्रॅक्चर झाला आहे. पुढील उपचारासाठी सखाराम क्षीरसागर यांना RPV गस्त पथक यांच्या रुग्णवाहिकेतून कुटे हॉस्पिटल या ठिकाणी हलवण्यात आले. Bureau report, Kanosa news, Dolasane.